Hello friends, welcome to Aarambh Edutech. Aarambh Edutech या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशा प्रश्नांचा समावेश असणारी सिरीज आपण सुरू केलेली आहे आणि सर्व प्रकारच्या परीक्षांसाठी ही सिरीज तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका.
चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? पर्याय: सीताराम बोले, स्वामी रामानंद तीर्थ, विदा सावरकर, साने गुरुजी. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, स्वामी रामानंद तीर्थ. प्रश्न दुसरा आहे, मराठा, दीनबंधू या वृत्तपत्रांमध्ये अस्पृश्यतेविरुद्ध लेख कोणी लिहिले? पर्याय: विठ्ठल रामजी शिंदे, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवराम जानबा कांबळे. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच सर्व प्रकारच्या PDF आणि इतर माहिती मिळवण्यासाठी आपले आरंभ एज्युटेक या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करायला विसरू नका. या चॅनलवर आपण सर्व प्रकारच्या PDF तुम्हाला उपलब्ध करून देत असतो
आणि त्या PDFचा वापर तुम्हाला करता येईल.
मराठा, दीनबंधू या वृत्तपत्रांमध्ये अस्पृश्यतेविरोधी लेख कोणी लिहिले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, शिवराम जानबा कांबळे. शिवराम जानबा कांबळे यांनी मराठा, दीनबंधू या वृत्तपत्रांमध्ये अस्पृश्यतेविरुद्ध लेख लिहिले होते. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न तिसरा, लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी भारतात सतीबंदीचा कायदा केव्हा केला? पर्याय: 1955, 1829, 1835, 1857. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 2, 1829. लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी 1829 या वर्षी भारतामध्ये सतीबंदीचा कायदा केला. प्रश्न चौथा, मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद कोणी भरवली होती? पर्याय: जगन्नाथ शंकर सेठ, महर्षी कर्वे, विठ्ठल रामजी शिंदे, ठक्करबाप्पा. मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद कोणी भरवली होती?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी परिषद भरवली होती. पुढील प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे, जेव्हा माणूस जागा होतो या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण आहेत? पर्याय गोदावरी परुळेकर, अनुताई वाघ, रामराव वाडिवे, काळूराम दोधडे. जेव्हा माणूस जागा होतो या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, पुस्तके आणि त्यांचे लेखक कोण असे प्रश्न खूप वेळा आपल्याला परीक्षेत विचारले जातात, त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न हे अत्यंत महत्त्वाचे असतात. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, गोदावरी परुळेकर. जेव्हा माणूस जागा होतो या ग्रंथाचे लेखक गोदावरी परुळेकर या आहेत. पुढचा प्रश्न आहे, राज्यघटनेच्या सुकाणू समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय Pandit Nehru, K. M. Munshi, doctor Rajendra Prasad, Sardar Patel. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. राज्यघटनेच्या सुकाणू समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7, शिक्षणाचा मूलभूत हक्क स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्कांमध्ये समाविष्ट करणारे कलम कोणते आहे? पर्याय कलम 19A, कलम 21A, कलम 17A, कलम 22A. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, कलम 21A. शिक्षणाचा मूलभूत हक्क स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्कांमध्ये समाविष्ट करणारे कलम म्हणजे कलम 21A. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8, भारतीय संविधानात 11वे कर्तव्य कोणत्या वर्षी जोडण्यात आले? पर्याय 1999, 2000, 1976, 2002. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच सर्व प्रकारच्या PDF मिळवण्यासाठी आरंभ एज्युटेक या आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तसेच आपल्या सोशल मीडियाला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. भारतीय संविधानात 11वे कर्तव्य हे कोणत्या वर्षी जोडण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, 2002. भारतीय संविधानामध्ये 2002 या वर्षी 11वे कर्तव्य हे जोडण्यात आले आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे, लोकसभेवर महाराष्ट्रातून किती सदस्य निवडून दिले जातात? पर्याय 48, 288, 86, 40. लोकसभेवर महाराष्ट्रातून किती सदस्य निवडून दिले जातात? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, 48. लोकसभेवर महाराष्ट्रातून 48 एवढे सदस्य निवडून दिले जातात. प्रश्न क्रमांक 10, आंध्र प्रदेश राज्यासाठी स्वतंत्र उच्च न्यायालयाची स्थापना केव्हा करण्यात आली? पर्याय देण्यात आलेले आहेत 1947, 2019, 1951, 2021. आंध्र प्रदेश या राज्यासाठी स्वतंत्र उच्च न्यायालयाची तरतूद, उच्च न्यायालयाची स्थापना केव्हा करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2019. आंध्र प्रदेश राज्यासाठी स्वतंत्र उच्च न्यायालयाची स्थापना ही 2019 मध्ये करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 11, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय रत्नागिरी, चंद्रपूर, रायगड, अमरावती. कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, रायगड. प्रश्न क्रमांक 12, राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? पर्याय भाटघर धरण, कोयना धरण, चांदोली धरण, मोडकसागर धरण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, कोयना धरण. कोयना धरण हा राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13, मिनी महाराष्ट्र अशी कोणत्या शहराची ओळख आहे? पर्याय पुणे, नागपूर, मुंबई, नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नाशिक. मिनी महाराष्ट्र अशी नाशिक या शहराची ओळख आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14, मिठागारांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा हा ओळखला जातो? पर्याय ठाणे, रायगड, अमरावती, पुणे. मिठागारांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रायगड. मिठागारांचा जिल्हा म्हणून रायगड हा जिल्हा ओळखला जातो. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असताना सराव हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्यासाठीच आपण ही सराव सिरीज सुरू केलेली आहे. त्यामुळे सराव सिरीजमधील पूर्ण व्हिडिओ पहा.
जेणेकरून तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असताना ते तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. कोणत्याही परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न हे आपण सराव सिरीजच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर जर लेक्चर स्वरूपात व्हिडिओ पाहायचे असतील अशा प्रकारचे व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवर अपलोड करीत असतो. जर तुम्हाला लेक्चर स्वरूपात व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. प्रश्न क्रमांक 15, चंपावती नगर असे कोणत्या जिल्ह्याचे प्राचीन नाव होते? पर्याय बीड, यवतमाळ, नांदेड, नागपूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बीड. चंपावती नगर असे बीड या जिल्ह्याचे प्राचीन नाव होते. प्रश्न क्रमांक 16, माहितीचा अधिकार ऑनलाईन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय केरळ, मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, महाराष्ट्र. माहितीचा अधिकार ऑनलाईन करणारे भारतातील पहिले राज्य हे महाराष्ट्र हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक 17, पढे भारत बढे भारत हे घोषवाक्य कोणत्या योजनेचे आहे? पर्याय मध्यान्ह भोजन योजना, राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान, सर्व शिक्षा अभियान, समुदाय विकास कार्यक्रम. पढे भारत बढे भारत हे घोषवाक्य कोणत्या योजनेचे आहे? मित्रांनो, अशा प्रकारचे योजना आणि त्याचे घोषवाक्य अशा प्रकारचे अनेक प्रश्न तुम्ही अगोदर फेस केलेले असतील किंवा अगोदर परीक्षेत तुम्ही पाहिलेले असतील. त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न आपण आपल्या सिरीजमध्ये समाविष्ट केलेले आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3, सर्व शिक्षा अभियान. पढे भारत बढे भारत हे घोषवाक्य सर्व शिक्षा अभियान या योजनेचे आहे. प्रश्न क्रमांक 18, नमामी गंगा योजनेसाठी कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे? नमामी गंगा या योजनेसाठी कोणत्या देशाचे सहकार्य लाभले आहे? पर्याय चीन, जर्मनी, अमेरिका, नेपाळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 2, जर्मनी. नमामी गंगा या योजनेसाठी जर्मनी या देशाचे सहकार्य आपल्या देशाला लाभले आहे. पुढचा प्रश्न आहे, व्हिटॅमिन B7 चे शास्त्रीय नाव काय आहे? व्हिटॅमिन B7 चे शास्त्रीय नाव काय आहे? पर्याय thiamine, niacin, biotin, folic acid.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 3, बायोटीन. व्हिटॅमिन B7चे शास्त्रीय नाव बायोटीन असे आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? पर्याय स्टिरप, फिबुला, फिमर, ह्युमरस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्टिरप. मानवी शरीरातील स्टिरप हे सर्वात लहान हाड असते, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, कुष्ठरोग हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? पर्याय हवेतून पसरणारा रोग, संसर्गजन्य रोग, असंसर्गजन्य रोग, जीवाणूंपासून होणारा रोग. कुष्ठरोग हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 4, जीवाणूंपासून होणारा रोग. कुष्ठरोग हा जीवाणूंपासून होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक 22, जागतिक एड्स विरोधी दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? पर्याय 31 जुलै, 1 डिसेंबर, 5 जून, 8 मार्च. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, 1 डिसेंबर. 1 डिसेंबर हा जागतिक एड्स विरोधी दिन म्हणून पाळला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये राष्ट्रीय हत्तीरोग नियंत्रण कार्यक्रम केव्हापासून राबविण्यात येतो? पर्याय 1960, 1999, 1955, 2000. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, 1955. भारतामध्ये राष्ट्रीय हत्तीरोग नियंत्रण कार्यक्रम हा 1955 पासून राबविण्यात येतो. त्यानंतर पुढील प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे, अल्झायमर हा आजार शरीराच्या कोणत्या भागात होतो? पर्याय मेंदू, गळा, डोळा, फुफ्फुस. त्यापूर्वी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, मेंदू. अल्झायमर हा आजार शरीराच्या मेंदू या भागामध्ये होतो. त्यानंतर प्रश्न विचारण्यात आलेला आहे, रेडियमचा शोध कोणी लावला? पर्याय Paul Villard, Rutherford, John Dalton, Marie Curie. रेडियमचा शोध कोणी लावला?
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. रेडियमचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, मेरी क्युरी. रेडियमचा शोध मेरी क्युरी यांनी लावलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, हे होते आजच्या व्हिडिओतील 25 प्रश्न, जे की सर्व परीक्षांसाठी तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका.